नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि आज मी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे आपल्याला काही इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स का लागत नाही किंवा आपले जे LICच्या पॉलिसीज आहेत किंवा ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत यांच्या पॉलिसीवरती तुम्हाला टॅक्स फ्री रिटर्न का दिल्या जातं. बघा, आपण बऱ्याचशा वेळेस इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्याच्यात प्रामुख्याने हे LIC किंवा इन्शुरन्स किंवा असे जे लॉक इन पिरियडवाले प्लॅन्स असतात हे आपल्यापर्यंत येतात आणि आपल्याला तिथे एक त्याच्यात एक लालच दाखवली जाते की याच्यामध्ये तुम्हाला टॅक्स कटणार नाही किंवा या इन्व्हेस्टमेंटवर जेव्हा तुम्ही LICच्या पॉलिसी घेताल 15 वर्षानंतर तुम्हाला जे रिटर्न मिळणार आहे ते तुमचे टॅक्स फ्री आहेत. तर का असं होतं मला सांगा बरं, याच्यामध्ये काय कारण आहे की या इन्व्हेस्टमेंटवर LICच्या पॉलिसीवरती तुमच्या इन्व्हेस्टमेंटला का टॅक्स नाही किंवा रिटर्न जेव्हा काढतो तेव्हा टॅक्स का लागत नाही? तर त्याचं कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की टॅक्स म्हणजे तुम्ही आज 1 लाख रुपये एखाद्या पॉलिसीमध्ये गुंतवले, 5 वर्षा 15 वर्षानंतर 20 वर्षानंतर त्या 1 लाखाचे तुम्हाला 12 लाख रुपये झाले किंवा जी काय रक्कम झाली असेल ती जेव्हा तुम्ही काढणार तेव्हा ती टॅक्स फ्री असणार. तर ती टॅक्स फ्री का होईल? गव्हर्मेंटला असं काही तुम्ही ती पॉलिसी स्पेशल कशासाठी आहे की ती टॅक्स फ्री आहे म्हणून का टॅक्स फ्री केलेला आहे? टॅक्स का नाही घेत त्याच्यावर गव्हर्मेंट किंवा तुम्हाला टॅक्स तिथं का सूट दिली जाते? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. बघा, टॅक्स कोणाला लागतो? ज्या वस्तूची किंमत वाढवून विकल्या जाते किंवा ज्या थोडक्यात ज्या इन्व्हेस्टमेंटला प्रॉफिटमध्ये प्रॉफिट होतो किंवा ज्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही आज 1 लाख रुपये ठेवलेत, 10 वर्षानंतर ते 1 लाखाचे 8 लाख झालेत आणि त्यावेळेस त्याच्यात प्रॉफिट तयार झाले, त्यावेळेस मग त्याच्यात टॅक्स लागतो. परंतु ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट अजून एक असते, ती म्हणजे तुमचं महागाई. जर महागाई तुमची 6% वाढत असेल, 5 वर्ष 10 वर्षाचा इतिहास जरी आपण महागाला बघितला तर 6-7% वार्षिक महागाई वाढते. जर महागाई वाढते त्याच्यासोबतच तुमचं त्या वस्तूची किंमतही वाढते आणि तुमची जी इन्व्हेस्टमेंट ठेवलेली आहे 1 लाख रुपये ती बी जर महागाईच्या हिशोबाने जर त्याचा इंटरेस्ट रेट असेल तर मग त्याच्यावर किती टक्के तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार? जर तुमची LIC policy आहे, ती जर LIC policy तुमची 15 वर्षापर्यंत आहे आणि तिचं जर रिटर्न तुम्ही कॅल्क्युलेट केलं 15 वर्षापर्यंत ते 6-7% वरी नसतं. आणि मग जर ह्या वेळेस जर तुम्हाला अशा वेळेस जर तुमचे रिटर्न तुमचे 15 वर्षाचे 20 वर्षाचे दरवर्षी फक्त 6-7% वाढत असतील आणि महागाई पण त्याच तेवढ्याच टक्क्याने वाढत असेल, 6-7 टक्क्यांनी, तर तुमचे त्या पॉलिसीमधले नेट पैसे किती वाढले? झिरो. कारण जेवढी महागाई वाढते तेवढंच तुमचे त्या पैसे पण वाढत आहेत. मग नेट कुठं दिलं सरकारने? नेट गेन काय आहे त्याच्यात? जर पॉलिसीची इंटरेस्ट रेट 6-7%, महागाई 6-7%, तर मग त्याच्यामध्ये त्या इन्व्हेस्टरला, त्या गुंतवणूकदाराला नेट म्हणजे प्रॉफिट कुठं झाला? तर त्याच्यात प्रॉफिट होतच नाही. म्हणून ह्या स्कीम ज्या आहेत, ह्या स्कीम ज्या असतात पॉलिसीज, याच्यावर सरकार टॅक्स घेत नाही, कारण तुमच्याकडनं टॅक्स घेण्या एवढं तयारच केलं नाही. ज्या इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न 12, 15, 20, 22% जे म्हणजे 6%पेक्षा जास्त आहेत, त्याच्यावर अधिकार आहे सरकारला की टॅक्स घ्यायचा. परंतु किंमतच नाही वाढली आणि टॅक्स कसा घेणार? जी व्हॅल्यू तुम्ही घेताना होती तीच व्हॅल्यू तुम्हाला 15 वर्षानंतर दिली. 1 लाख रुपये आज फक्त तुम्हाला 15 वर्षानंतर 15%, 15 वर्षानंतर त्याचे 10 लाख रुपये होतील, परंतु त्या 10 लाखाची व्हॅल्यू आजच्या 1 लाखा एवढीच असणार आहे. म्हणजे नेट रिटर्न त्याच्यात 0%. म्हणून अशा स्कीममध्ये जे आहे टॅक्स गव्हर्मेंट घेत नाही, कारण तुम्ही तयारच बनवलंच नाही काही, तुम्हाला तुमचे पैसे वाढलेच नाहीत मुळात, मग टॅक्स कसा घेणार? आणि सगळ्यात हीच मोठी गोष्ट आहे की टॅक्स पॉलिसीज ज्या असतात ह्या अशा डिझाईन केल्या असतात की त्याचं रिटर्न 6-7 टक्क्याच्या वर मिळत नाही आणि मग ह्या रिटर्नला तुम्हाला सरकारला टॅक्स फ्री द्यायला काहीच हरकत नाही, कारण तुम्ही कमवलंच नाही का ना काही, तुम्ही फक्त ठेवलं आहे तेवढे दिवस, ते पैसे तुम्ही त्या गव्हर्मेंटला, त्या पॉलिसी इन्शुरन्स कंपनीला वापराय दिलेत. म्हणजे आज 1 लाख रुपये ठेवलेत मी आणि 10 वर्षापर्यंत त्या कंपनीला ते वापराय दिलेत, त्याच्यात प्रॉफिट मला मिळणार नाही ज्यावेळेस तुम्ही ती पॉलिसी विड्रॉल करताल. का? कारण त्याच्यात इंटरेस्ट रेट 6%, 7% आहे आणि महागाई 6-7%च वाढते. आणि म्हणून अशा वेळेस ज्या ज्या स्कीममध्ये, ज्या ज्या असेट क्लासमध्ये तुम्हाला 6, 7, 8 टक्क्याचे रिटर्न मिळतात, 6, 7, 8 टक्क्याचे इंटरेस्ट रेट मिळतात, ते तुम्ही अभ्यास करा की त्याच्यावर सगळ्या तशा तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला गव्हर्मेंट सूट देते टॅक्स, म्हणजे त्या इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स लागत नाही. त्याचं एकच कारण आहे की तुम्ही त्याच्यात पैसेच बनवत नाही, म्हणजे पैसे त्याच्यात वाढतच नाहीत आणि पैसे नाही वाढले म्हणजे टॅक्स काही घ्यायला लागत नाही. आणि टॅक्स नाही म्हणजे आपल्याला ते फार वेगळं वाटतं, वा वा मला इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स देण्याची गरज नाही. परंतु आपली इन्व्हेस्टमेंटच वाढणार नाही, आपले पैसेच वाढणार नाही त्या केसमध्ये, तर टॅक्स देणार कसा? आणि म्हणून इथंच फसतात की ज्या लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज असतात किंवा जे जे छोटे छोटे वेगवेगळे प्लान्स असतात त्याच्यामध्ये लोकांना वाटतं की टॅक्स नाही, टॅक्स नाही, टॅक्स नाही, परंतु टॅक्सच्या नावाखाली भरपूर तुमचे इंटरेस्ट रेट कापून घेतले जातात. जिथं तुम्हाला 12, 15, 18% इंटरेस्ट रेट मिळायचा शाश्वती असू शकते त्या ठिकाणापासून तुम्हाला दूर केलं जातं आणि 6-7 टक्क्यावर तुम्हाला खेळवलं जातं. तुमची इन्व्हेस्टमेंट लाँग टर्म पकडून धरल्या जाते, त्याच्यात अडकून ठेवल्या जाते, तुम्हाला हात लावू दिले जात नाही. आणि मग त्यावेळेस ती इन्व्हेस्टमेंट तुमची काहीही कामाला येत नाही आणि त्याचे पैसे तुम्हाला भविष्यात वाढलेलेही दिसत नाही. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की प्रत्येकाने एक फायनान्शियल लिटरेट व्हावं, टॅक्सचे इंटरेस्ट रेट समजून घ्यावेत किंवा टॅक्स म्हणजे काय ह्या गोष्टी समजून घ्याव्यात आणि एक आपल्याला या अशा फसव्या योजनामध्ये किंवा ज्या कमी इंटरेस्ट रेट देतात, ज्याच्यामध्ये काहीच पैशाची व्हॅल्यू ॲडिशन होत नाही, वाढत नाही, अशापासून आपल्याला एक कसं संरक्षण मिळेल आणि आपण त्याच्यापासून कसं आपली इन्व्हेस्टमेंट दूर ठेवू आणि आपण एक कसं फायनान्शियली फ्री आणि फायनान्शियली लिटरेट लाईफ जगू, हाच होता. Thank you.